पहिले आता आमची भूमिका अधिवेशन चालू आहे, तर आम्हाला हे नाही सांगायचं की आमच्या वरिष्ठाला अडचणीत आणायचं, आमच्या शासनाला अडचणीत आणायचं. फक्त आमची विनंती की शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि चर्चेतून आम्हाला चर्चेला माननीय CM साहेबांनी बोलायला पाहिजे.
तर काय वाटतं तुम्हाला, शंकरा लोकांनी आज दिवस ठेवला होता, अनेक अभ्यागत आज आले होते भेटायला, तर तुम्ही भेटायला गेले होते का? प्रयत्न केला होता का?
नाही सर, आमची एक पद्धत आहे की आम्ही भेटायला कधी जात नाही किंवा संघटनेला त्यांनी पाचारण करायला पाहिजे, आम्हाला पत्र द्यायला पाहिजे. पत्र दिल्यानंतर ते अनेक आमची संघटना म्हणजे एका खात्याची नाही आहे, सर्व खाते मिळून आमचा एक महासंघ आहे. आणि जेव्हा 12 संघटना, 12 डिपार्टमेंटचे लोक, 12 तिथे जे IAS अधिकारी असतात आणि त्यांचे डिस्क ऑफिसर, उपसचिव, अवर सचिव जे असतात ते फायली घेऊन आमचे जे विषयीची माहिती घेऊन ते माननीय CM साहेबाकडे येतात आणि ते प्रश्न त्याच्यातून आमचे निकाली निघतात. असा भेटायला काय चालता चालता तर आम्ही साहेबाला कधीही भेटू शकतो, पण त्याला उपयोग काय भेटू?
तुमचं असं म्हणणं आहे का काँग्रेसच्या काळामध्ये तुम्हाला भेट दिली जात होती आणि या काळामध्ये दिली जात नाही, असं काय?
काँग्रेसच्या काळामध्ये देत होते, मागच्या काळात BJPच्या काळामध्ये BJPचे मुख्यमंत्री असताना, आताचे उपमुख्यमंत्री असताना कमीत कमी त्यांनी 5 वर्षामध्ये आम्हाला 4दा मिटिंग दिलेली आहे आणि अनेक प्रश्न आमचे BJP सरकारने सोडवलेले आहेत.
नेमका गोंधळ कुठे आहे? शासनाकडे फंड नाहीये का नियोजन होत नाहीये?
फंड सर सगळ्यासाठी फंड आहे, फक्त वर्ग 4साठी नाही का? क्लास 1ची भरती होते, क्लास 2ची होते, क्लास 3ची होते, नर्सेसची होती, वर्ग 4साठी पैसे नाही का सर? पैसा तर खूप आहे. आता तुम्ही पाहताय की किती मोठा पैसा आहे आपल्याला. फक्त छोटे केडर आहे, पूर्ण दुर्लक्ष साहेब माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलं. साहेब म्हणतात की गरिबाचा सरकार आहे, पण गरीब कर्मचारी असेल तर ते वर्ग 4 आहे महाराष्ट्रामध्ये.
वर्ग 4च्या जे कर्मचारी निवृत्त होतात किंवा ज्यांना पेटीच्या लागते अशांच्या वारसांना नोकऱ्या देण्यासंदर्भात संभ्रम होता. नेमकं त्या संदर्भात काय तुमच्याकडे माहिती?
नाही, PT केस म्हणजे हे अनुकंपा म्हणजे कर्मचारी वारल्यानंतर त्याला अनुकंपा म्हटलं जातात आणि वारसा हक्क म्हणजे ते वेगळी गोष्ट. ते वाल्मिक समाज जे आहे, वाल्मिक असो, मेहतर असो, ते समाजासाठी कसं आहे, त्यांचं वारला तरी मिळतात, रिटायर झालं तरी मिळतात. जर त्यांनी दत्तक म्हणून कोणी नसेल दत्तक म्हणून घेतात, त्याला नोकरी मिळते. परंतु आम्हाला 81 मध्ये AR Antule मुख्यमंत्री असताना 14 एप्रिल 81ला बाबासाहेबांची जयंती नजरेसमोर ठेवून ते साहेबांनी ते GR काढला होता की बाबा एक वर्ग 4 रिटायर झाल्यानंतर त्याच्या पाल्याला नोकरी मिळेल म्हणून, आणि ते मिळत गेले. पण काही आम्हाला 93पर्यंत 2000पर्यंत लावली. नंतर आम्हाला सांगण्यात आलं की सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट बंद आहे. मग ते GR कधी बंद झालं? मागच्या सरकारने बंद केलं. ते आमच्या सेक्रेटरी साहेबांनी महाराष्ट्रभर त्याचं व्हिडिओ तयार केले, पाठवले, चर्चा केली. आणि जेव्हा शासनाला जाग आल्यानंतर ते GR बंद झालं. ते GR बी आमच्या समोरच आहे आता.
तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना हे सांगू शकतो की जो तळागाळातील जनता आहे आणि त्यांना वर्ग 4मध्ये सेवेमध्ये घ्यावं असं संविधानामध्ये आहे आणि संविधानामध्ये असताना सुद्धा वर्ग 4ची भरती करत नाहीत, इतर वर्ग 3ची, वर्ग 2ची, वर्ग 1ची भरती करतात. तर संविधानाला डावलून हे कसं काय चाललेलं? तर माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की वर्ग 4ची भरती खाजगीकरणात न करता ती सरळ सेवेने करावी, ही आमची तुमच्यामार्फत त्यांना विनंती आहे.
आज जे महाराष्ट्र.